नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, जय शिवराय भावांनो. आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करतो. तर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, काल आपण होतो गावाला, तर गावावरनं आलो मस्तपैकी छान. तर ऑलरेडी एक एक ब्लॉग अपलोड झालेले आहेत आपल्या चॅनलवरती छानपैकी. तर आता आपण आहे पुण्यात, तर आता आपल्याला जायचं आहे. अजून आंघोळ केली नाही, तर आजपासून आपले मेस पण चालू झाले. तर मेसचा ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये आणि सपोर्ट करा चॅनलला, लाईक करा चॅनलला, सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, तर आपल्या चॅनल फॉलो करा. तर तुम्हाला डेली ब्लॉग्स टाकतच राहतोय मी, प्रयत्न चालूच आहे. तर आता आपल्याला नवीन ट्रायपॉड घ्यायचं आहे, कारण आपले ट्रायपॉड तिन्ही पण खराब झाले आणि माईक पण खराब झाला आहे. तर आपल्याला थोड्या वेळाने मार्केटला पण जायचं, आधी डबे द्यायचे, त्याच्या आधी आपल्याला आंघोळ करायची मस्तपैकी छान. कसं आहे, तर ट्रायपॉड आपलं खराब झालं आहे, तर बेस्ट ट्रायपॉड घ्यायचं, आपल्याला गिम्बल घ्यायचं आहे, त्याचं फिरणारं गिम्बल घ्यायचं आहे. आत्ताशी आपले 328 सबस्क्रायबर आहेत, आणि आपले लवकरच बड्डेपर्यंत आपल्या बड्डेपर्यंत कमीत कमी 1 मिलियनचं टार्गेट आहे आपल्याला 2 महिन्यात, आजपासून 2 महिन्यात आपल्या बड्डेला. त्यामुळं 31 जुलैपर्यंत 1 मिलियन टार्गेट कंप्लीट अचीव करायचं आपल्याला, कारण आपण डेली ब्लॉगिंग करतोय, त्यामुळं प्रयत्न चालूच आहे, मेहनत करत राहायची. तुम्ही सपोर्ट दाखवा, बघूया काय होते. प्रयत्न अंतिम परमेश्वर अस्ति प्रारंभ. ला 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 ला. तर मित्रांनो, आपण आता चाललोय डबे द्यायला. आजपासून आपली मेस चालू झाली. तर काल होतो आपण गावाला, तर गावावरनं आलो, तर कालचा ब्लॉग अपलोड झालेला आहे चॅनलवरती. तर आज हाच एक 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 खिचडी आणि 2 भाजी चपाती होती, एका मुलीची खिचडी होती आणि 2 डबे होते. तर आता चाललोय आपण द्यायला, तर आपल्या गाडीवर. तर आता मित्रांनो, आपण आता डबे देऊन आलेलो आहोत मस्तपैकी छानपैकी. आज जरा बरं वाटलं 4-5 दिवसानंतर डबे द्यायला. तर ते डबे आणले, दिले. आता आपण मार्केटला जाऊया घेऊन व्हायला. तर आपण चाललोय आता मार्केटला मित्रांनो, कारण भाजी आणायची, त्यामुळं.
तर मित्रांनो, आपण आता चाललोय डबे द्यायला. तर आपल्या डबे द्यायचा टाईम चाललाय, फटाक दिशेने डबे द्यायला जाऊया.
तर मित्रांनो, आपण आता चाललोय डबे द्यायला, कारण 8 दिवस सुट्टी झाली. मागच्या शनिवारपासून सुट्टी आहे आपल्या. तर आता बघू शकताय डबे घेतले. तर आता आपण आहे हायवेला, मुंबई पुणे हायवे. साईडचा नजारा बघू शकताय तुम्ही. मस्त मस्त तो वातावरण पण, वातावरण इतकं छान झालंय ना आता. आभाळ आलंय, पाऊस येण्याची लय शक्यता आहे, लय शक्यता पाऊस येण्याची. तर तुम्ही सपोर्ट करा, असा तुम्हाला डेली ब्लॉग बघायला भेटते. तर मित्रांनो, आपण आता चाललोय डबे द्यायला, कारण 8 दिवस सुट्टी झाली. मागच्या शनिवारपासून सुट्टी आहे आपल्या. तर आता बघू शकताय डबे घेतले. तर आता आपण आहे हायवेला, मुंबई पुणे हायवे. साईडचा नजारा बघू शकताय तुम्ही. मस्त मस्त तो वातावरण पण, वातावरण इतकं छान झालंय ना आता. आभाळ आलंय, पाऊस येण्याची लय शक्यता आहे, लय शक्यता पाऊस येण्याची. तर तुम्ही सपोर्ट करा, असा तुम्हाला डेली ब्लॉग बघायला भेटते.
तर मित्रांनो, आपला आता कांदा भाजायला चालला मस्तपैकी छान आहे. तुम्हाला दाखवतो आजच्या मेसमध्ये दररोजचा आपला कांदा वाटायला चाललेला असतो. तर मित्रांनो, आपला आता कांदा भाजायला चालला मस्तपैकी छान आहे. तुम्हाला दाखवतो आजच्या मेसमध्ये दररोजचा आपला कांदा वाटायला चाललेला असतो. बघू शकताय तुम्ही, आपला कांदा वाटतो एकदम क्वालिटी.
तर मित्रांनो, आता आपण अभ्यास करूया जरा वेळ पोलीस भरतीचा, त्यानंतर बघूया काय होते. फक्त आपल्याकडे 3 ते 2 महिने पोलीस भरतीसाठी, त्यात नियोजन आपलं एकदम परफेक्ट आणि कार्यक्रम परफेक्ट झाला पाहिजे. बघूया जरा वेळ अभ्यास करू एक 12 साडेबारापर्यंत. परत सकाळी 3ला उठायचं, 3 ते रात्री 12पर्यंत आपला दिवस.